नमस्कार मित्रो हो, लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, वेळापत्रक आलेलं आहे. 19 एप्रिलपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रो, आता निवडणूक आयोगाकडून, निवडणूक विभागाकडून अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आलेली आहे, प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रो, या अंतिम यादीमध्ये आपलं नाव आहे का डिलीट झालेलं आहे हे नक्की एकदा घर बसल्या आपल्या मोबाईलवरून चेक करा. मित्रो, ही यादी आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर मित्रो, चला पाहूयात अंतिम मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे का हे आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करायचं. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात अंतिम मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे का डिलीट झालं आहे हे नेमकं घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो. मित्रो हो, अंतिम मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे का डिलीट झालेलं आहे, अंतिम मतदार यादी आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने डाउनलोड करायची यासाठी मी लाईव्ह आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन आपण या ठिकाणी पाहू शकता. तर वेबसाईट या ठिकाणी मी ओपन केलेली आहे. आता ही वेबसाईट ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला स्टेट आपलं महाराष्ट्र या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर खाली एक पर्याय दिलेला आहे, पहा डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, म्हणजेच जिल्हा आपल्याला या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायचा आहे. मी उदाहरणादाखल मित्र हो या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करत आहे, तुम्ही तुमचा जिल्हा त्या ठिकाणी सिलेक्ट करा. मित्र हो, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर खाली पर्याय दिलेला आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे आपला मतदारसंघ कोणता आहे तो दिलेल्या पर्यायातून आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपण जेव्हा जिल्हा सिलेक्ट करता त्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाची यादी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातून आपला जो मतदारसंघ आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र खाली पर्याय दिलेला आहे सिलेक्ट लँग्वेज, म्हणजे आपल्याला भाषा देखील या ठिकाणाहून सिलेक्ट करता येते, इंग्लिश किंवा मराठी. आता आपण मराठीमध्ये आपली मतदान यादी डाउनलोड करणार आहोत, त्यामुळे मराठी MAR या पर्यायावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्र खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा देखील आपल्याला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्च या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता मित्रो, सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपण या ठिकाणी पाहू शकता आपण जो मतदारसंघ निवडलेला आहे त्या मतदारसंघातील सर्व गावांची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता या यादीमधून आपलं गाव कोणतं आहे, आपलं गाव जे आहे ते आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता सो 20 रेकॉर्ड्स, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 20 रेकॉर्ड दाखवले जात आहेत. म्हणजे पुढे आपण या ठिकाणी यादी पाहू शकता, म्हणजे पुढील गावांची यादी देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. आता मित्रो, या पहिल्या पेजमध्ये जर आपल्याला आपल्या गावाचं नाव पाहायला मिळत नसेल तर खाली या ठिकाणी दिलेला आहे पहा 1 नंबर दिलेला आहे, त्याच्या पुढे जो बाण दिलेला आहे त्यावरती मित्रो आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या गावाचं नाव कोणत्या पेजवरती आहे हे पाहायचं आहे. आपल्या गावाचं नाव आपल्याला मिळाल्यानंतर आपल्या गावाच्या नावाच्या समोर आपल्याला दोन बाण या ठिकाणी दाखवलेले आहेत पहा. तर पहिला जो बाण आहे त्यावरती लिहिलेला आहे ड्राफ्ट रोल 2024, तर आपल्याला तो पाहायचा नाहीये, तर फायनल रोल 2024 जो 2 नंबरचा या ठिकाणी मी आपल्याला दाखवत आहे पहा, त्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मित्रो, जे गावाची नावं आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहेत त्या ठिकाणी जर आपल्या गावाचं नाव आपल्याला 2 ठिकाणी 3 ठिकाणी जर असं दाखवत असेल तर लक्षात घ्या आपल्या गावाच्या या 2 ते 3 याद्या असणार आहेत. जर 3 ठिकाणी दाखवलं असेल तर 3 आपल्या गावाच्या याद्या असणार आहेत. 4 ठिकाणी आपलं नाव दाखवलं असेल तर 4 याद्या ह्या आपल्या गावाच्या मतदान याद्या असणार आहेत. आता ही जी यादी आहे फायनल रोल ज्या ठिकाणी लिहिलेला आहे, शेवटचा जो बाण आहे त्यावरती क्लिक करून ती यादी आपल्याला डाउनलोड करायची आहे. मग जर आपल्या गावाच्या 2 याद्या असतील तर दोन्ही याद्या डाउनलोड करा, 3 ठिकाणी नाव असेल तर तिन्ही याद्या डाउनलोड करा, 4 ठिकाणी नाव असेल तर चारही याद्या डाउनलोड करा. मित्रो, डाउनलोड करताना लक्षात ठेवा, यादी डाउनलोड होण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. जेव्हा तुम्ही दुसरी यादी डाउनलोड करणार आहात त्यावेळेस परत आपल्याला वरती जाऊन कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा ज्या ठिकाणी सांगितलेला आहे तो कॅप्चा टाकून परत आपल्याला सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. सर्च केल्यानंतरच आपल्याला जी काही दुसरी यादी डाउनलोड करायची आहे ती करता येणार आहे. त्यानंतर समजा तिसरी यादी करायची असेल तर परत आपल्याला कॅप्चा फिल करून कॅप्चा भरल्यानंतर सर्च करायचा आहे आणि परत तिसरी यादी डाउनलोड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्या गावच्या आपण जे काही मतदार याद्या आहेत, 2 असतील, 3 असतील, 1 असेल, ही यादी आपण आपल्या मोबाईलवरून अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. मोबाईलवरती मित्र हो, यादी डाउनलोड झाल्यानंतर जर तुम्हाला दिसली नाही तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरील फाईल मॅनेजर ओपन करा. फाईल मॅनेजरमध्ये डाउनलोड हा ऑप्शन कुठं आहे पहा. डाउनलोड फाईल ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला तुमची मतदान यादी जी तुम्ही डाउनलोड केलेली आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्र हो, मतदान यादी जी आहे ती तुमच्या मोबाईलवरती ओपन होणार आहे. आता या मतदान यादीमध्ये तुमचं नाव आहे का नक्की एकदा चेक करा. सर्व मतदान यादी तुम्ही जेव्हा डाउनलोड कराल त्यानंतरच तुमच्या लक्षात येणार आहे की तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, मतदान यादीच्या नावावरती जर डिलीट लिहिलेलं असेल, अशा पद्धतीने या ठिकाणी मी दाखवतोय पहा, जर डिलीट लिहिलेलं असेल तर आपलं मतदान यादीमधून नाव डिलीट करण्यात आलेलं आहे, कमी करण्यात आलेलं आहे, काढून टाकण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपलं जर नाव मतदान यादीतून काढून टाकण्यात आलेलं असेल तर त्या ठिकाणी डिलीट असं लिहिलेलं असणार आहे. जर आपलं नाव मतदान यादीतून काढून टाकलेलं असेल, डिलीट झालेलं असेल तर आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या नवीन नाव नोंदणी देखील करू शकता. मित्रो, हे जर आपल्याला माहित नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. म्हणजे घर बसल्या आपण मतदान यादीमध्ये नवीन नाव नोंदणी कशा पद्धतीने करायची या संदर्भात देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा आपण प्रयत्न करू. तर मित्रो, अशा पद्धतीने आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून आपल्या गावची अंतिम मतदार यादी डाउनलोड करू शकता आणि त्या मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे का, डिलीट झालेलं आहे हे चेक करू शकता. मित्रो, आपल्या गावची जर मतदार यादी आपण डाउनलोड केलेली असेल तर आपल्या गावचा जो काही WhatsApp group आहे त्यावरती शेअर करा, पाठवायला विसरू नका. म्हणजे आपल्या गावातील इतर मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील ते देखील त्यांचं नाव अंतिम मतदार यादीमध्ये आहे का चेक करू शकतील. आणि मित्रो, आपल्या गावातील सोडून इतर गावातील आपल्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजे पाठवायला विसरू नका. म्हणजे ते देखील त्यांच्या गावच्या अंतिम मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे का डिलीट झालेलं आहे हे चेक करू शकतील. त्यामुळे आपल्या इतर मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती त्यांच्या पाठवायला, शेअर करायला विसरू नका. तर मित्रो, आपल्या गावची अंतिम मतदार यादी ही डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे ती मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आता आपण ज्या पद्धतीने माहिती पाहिलेली आहे त्या पद्धतीने आपल्या गावची अंतिम मतदार यादी आपल्या मोबाईलवरती घर बसल्या 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये आपलं नाव आहे का डिलीट झालेलं आहे लगेच चेक करा. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. धन्यवाद.